तो हा कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम. तो हा कोणत्या प्रकारचा सर्वनामाचा प्रकार आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय क प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पुरुषवाचक सर्वनाम. कोण हे कोणत्या प्रकारच्या सर्वनामात मोडते? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड संकेतवाचक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब प्रश्नार्थक सर्वनाम. मी उद्या शाळेत जाणार आहे या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय अ शाळेत, पर्याय ब मी, पर्याय क जाणार, पर्याय ड आहे. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मी. खालीलपैकी कोणते संबंधवाचक सर्वनाम आहे? पर्याय अ कोण, पर्याय ब जो, पर्याय क हाच, पर्याय ड तो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जो. त्यांना हा कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे? पर्याय अ दर्शक सर्वनाम, पर्याय ब संबंधवाचक सर्वनाम, पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम, पर्याय ड प्रश्नार्थक सर्वनाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क पुरुषवाचक सर्वनाम. संत एकनाथ यांनी लिहिलेल्या भारुडांचा प्रमुख विषय कोणता होता? पर्याय अ भक्ती, पर्याय ब सामाजिक संदेश, पर्याय क युद्ध, पर्याय ड राजकारण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सामाजिक संदेश. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय अ संत नामदेव, पर्याय ब संत ज्ञानेश्वर, पर्याय क संत एकनाथ, पर्याय ड संत तुकाराम.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत ज्ञानेश्वर. संत निवृत्तीनाथ कोणाचे शिष्य होते? पर्याय अ गोपाळकृष्ण, पर्याय ब रामदास स्वामी, पर्याय क गहिनीनाथ, पर्याय ड चक्रधर स्वामी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क गहिनीनाथ. संत बहिणाबाई यांनी कोणाचा प्रभाव स्वीकारला? पर्याय अ संत ज्ञानेश्वर, पर्याय ब संत तुकाराम, पर्याय क संत नामदेव, पर्याय ड संत एकनाथ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब संत तुकाराम. संत एकनाथ यांनी कोणत्या देवतेच्या भजनावर भर दिला? पर्याय अ श्रीराम, पर्याय ब श्रीकृष्ण, पर्याय क विठोबा, पर्याय ड श्री गणेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क विठोबा. जल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय अ नदी, पर्याय ब धार, पर्याय क पाणी, पर्याय ड नीर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड नीर. सूर्य उगवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता आहे? पर्याय अ सकर्मक, पर्याय ब अकर्मक, पर्याय क नामधातू, पर्याय ड पूर्वसिद्ध. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अकर्मक क्रियापद आहे. राम आणि श्याम शाळेत गेले या वाक्यात राम आणि श्याम यांना काय म्हणतात? पर्याय अ संयुक्त कर्ता, पर्याय ब विशेषण, पर्याय क अपूर्ण वाक्य, पर्याय ड क्रियापद.
ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ संयुक्त कर्ता. मी पुस्तक वाचतो या वाक्यात कर्ता कोणता? पर्याय अ पुस्तक, पर्याय ब वाचतो, पर्याय क मी, पर्याय ड कोणताही नाही. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क मी. मुलगी हळू बोलते या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? पर्याय अ मुलगी, पर्याय ब हळू, पर्याय क बोलते, पर्याय ड यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हळू. स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणाचे आहे? पर्याय एक शांता शेळके, पर्याय दोन दुर्गा भागवत, पर्याय तीन ताराबाई शिंदे, पर्याय चार कमल देसाई. ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय तीन ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा पुस्तक लिहिला. तो गावाहून आला या वाक्यातील विभक्ती कोणती? पर्याय अ पंचमी विभक्ती, पर्याय ब चतुर्थी विभक्ती, पर्याय क सप्तमी विभक्ती, पर्याय ड द्वितीया विभक्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पंचमी विभक्ती.